ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, तिसऱ्या व चौथ्या अध्यायात अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून कर्माची विविध प्रकारे प्रशंसा ऐकून व त्यानुसार करण्याची प्रेरणा आणि आज्ञा घेऊन हे देखील जाणून घेतले की कर्मयोगाद्वारे भगवत स्वरूपाचे तत्त्वज्ञान आपोआपच होते. चौथ्या अध्यायाच्या शेवटी देखील भगवंताने अर्जुनाला कर्मयोग करण्याची आज्ञा दिली, परंतु मधून मधून ब्रह्माग्नावपरे यज्ञम यज्ञेनैवोपजुह्वति तद्विद्धि प्रणिपातेन इत्यादी वचनांद्वारे ज्ञानयोगाची म्हणजे कर्मसन्यासाची प्रशंसा केली. यामुळे अर्जुन या दोहोंपैकी कोणते साधन आपल्यासाठी श्रेष्ठ आहे हे ठरवू शकले नाहीत. म्हणून याचे उत्तर भगवंताच्या श्रीमुखातूनच यावे या हेतूने अर्जुन विचारतात. अर्जुन उवाच, महती सांगून संन्यासाची स्तुती करतोस तू योगाची, सांग एकच गोष्ट मम कल्याणाची तू मजला. श्री भगवान उवाच, संन्यास वा कर्मयोग आचरण दोन्ही करती ते कल्याण, परी अर्जुना तू निष्काम होऊन कर कर्मयोग आचरण. जो आसक्ती द्वेषातून सुटला तोच संन्यासी भला, जो द्वंद्वातून सुटला तो मुक्त अर्जुना. जे असती मूढमती ते सांख्य आणि योगास भिन्न मानती, अंती दोघास एकच फलप्राप्ती जाण तू अर्जुना. सांख्यास जी प्राप्त होते गती योगी तेथेच पोहोचती, जे सांख्य योग एकत्व जाणती ते ज्ञानी अर्जुना. जे निष्काम न होती ते अति दुःख भोगती, निष्काम होता मती प्रकटते ब्रह्ममयता.
जो मन इंद्रिय जिंकतो तो योगयुक्त होतो. विश्वासी एकता अनुभवतो तो बंधमुक्त होतो. मी येथे काहीच न करतो हे ज्ञानी स्पष्ट जाणतो. जरी पाहतो, ऐकतो, स्पर्शतो, चाखतो, खातो, झोपतो, बोलतो, त्यागतो, चालतो, पापण्यांची उघड झाप करतो, तो नच काही करतो, इंद्रियांचे खेळ जाणतो. निष्काम जो कर्मात निरसून मग ब्रह्ममयतेत वर्ततो, होऊन अनासक्त जसे कमळ सरोवरी. होऊनी अनासक्त मन बुद्धी इंद्रियात तो आत्मतत्वी असे डोलत. जरी लिप्त कर्मात ज्ञानी राहतो सुखान, कर्मफल इच्छा त्यागून. अज्ञानी असक्त होऊन दुःखबद्ध होतो. राहतो संन्यस्त होऊन फल इच्छा ती त्यागून. जरी कर्म घडे देहाकडून तरी तो कर्मबंधातीत. ईश्वर नच करी निर्माण भूतातील करता वा कर्तेपण. घडे सर्व कार्य कारण भावान जे प्रकृतीच्या अधीन. कुणाचेही पाप वा पुण्य परमात्मा नाही करत ग्रहण. भ्रमित होऊन मायेन जीव भव चक्री फिरती. जयांचे संपले अज्ञान आत्मतत्वास अनुभवून. मग तळपे सूर्यासम ते ज्ञान ते आत्मवान अर्जुना. आत्मतत्व अनुभवून जयाचे ब्रह्माकार झाले मन. मग जन्म मरणा उल्लंघून मोक्ष घडे. पंडित ब्राह्मण गाय हत्ती कुत्रा चांडाळ जरी दुर्मती सर्वाठाई आत्मतत्व पाहती ते आत्मवान. समत्वात स्थिर जयाचे मन, मन इंद्रियास जिंकून मग निर्दोष होती ब्रह्मा समान. ती ब्रह्मानुभूती अर्जुना. आसक्त न होती सुखात न उद्वेगती दुःखात. असे होतात जे मनातीत ते योगी अर्जुना. येता मन इंद्रियाशी अनासक्तता आत्मतत्वी होते एकरूपता. अंतरी जो अनुभवतो ब्रह्ममयता तो योगी अर्जुना. तादात्म्य इंद्रिय विषयांचे कारण तेच दुःखाचे. जे असे नाशवंत स्वभावाचे त्यागते अर्जुना.
जो सोडण्यापूर्वी शरीर सहन करू शके काम क्रोधाचा ज्वर, भूतली ऐसा जो शूरवीर तो सुखी अर्जुना. नामरूपी तादात्म्य तुटता अनुभवून ब्रह्ममयता विश्वी एकत्व पावता तो मुक्त अर्जुना. होता कर्म संस्कार ते क्षीण अनुभवा येते ब्रह्मनिर्वाण, द्वैत जयाचे गेले संपूर्ण तो योगी अर्जुना. इंद्रिय भोगी अनासक्त ज्याचे मन ऐसे ते ज्ञानी जन, ब्रह्ममयता अनुभवून ब्रह्मनिर्वाण पावती. अंतर्मुख होणे, मनी अवधान ठेवणे, सजग साक्षी होणे ते ध्यान अर्जुना. मनबुद्धी सम ठेवता विचारांची होते सांगता, अवधानी अनुभव संपता अर्जुना ब्रह्म प्रकटते. मी सर्व जगाचा भोक्ता, माता पिता आणि त्राता, मजसी एकत्व पावता परमशांती प्रकटते. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मसन्न्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः.